ऑगस्ट महिन्यामध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव किती असणार याच्याविषयीची एक पक्की बातमी अमेरिकेच्या सराफा बाजारातून त्या ठिकाणी आली आहे, ज्यामुळे सरकारनं सुद्धा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, आता सोनं ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार तो त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. त्यामुळं ग्राहकांची गर्दी त्या ठिकाणी आता होणार आहे. नाशिकमध्ये अहिल्यानगर झालं, जळगाव झालं, छत्रपती संभाजीनगर, शिवाजीनगर, पुणे, सांगली, सातारा या ठिकाणी सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. थेट अमेरिकेतून अशी एक पक्की खबर त्या ठिकाणी आली आहे, ज्यामुळे सोन्याच्या बाजारात त्या ठिकाणी आता मोठा भूकंप होणार आहे. ऑगस्ट महिन्यात 10 ग्रॅम सोन्याचा भाव काय असणार हे जवळपास आता त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. अमेरिकेने भारताला धमकी दिली होती, पण या धमकीला भारतानं अजिबात त्या ठिकाणी जुमानलं नाही आणि त्यावरती एक मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतला, ज्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव तर स्वस्त होणारच आहे, पण त्यासोबतच सोन्याच्या किमतीबाबत एक प्रचंड आनंददायी बातमी त्या ठिकाणी आता समोर आलेली आहे. ही बातमी समोर येताच ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी पसरलं आहे. सोनारांच्या दुकानांसमोर लोक त्या ठिकाणी रांगा लावताना आता त्या ठिकाणी दिसत आहे. ऑगस्टमध्ये खरंच किती रुपयांना सोनं मिळणार? तुम्ही ऑगस्टमध्ये सोनं खरेदी करायचं, विकायचं की थांबायचं? तुमच्या घरामध्ये लग्न असेल, कार्य असेल, तुम्हाला सोन्यामध्ये गुंतवणूक जर खरेदी करायची असेल, सोनं खरेदी कधी करायचं या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळं ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार याविषयी सगळ्यात महत्त्वाची पक्की आणि महत्त्वाची बातमी तुमच्यासमोर आली. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. मध्ये हा असणार सोन्याचा भाव. चालू वर्षात म्हणजे 2025 मध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ झालेला आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 2025मध्ये 24 कॅरेटचा सोन्याचा भाव जवळपास 76,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं की हा भाव हळूहळू कमी होईल, मग आपण खरेदी करू. पण आता पहिल्यांदाच ऑगस्टमधला भाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, आता जानेवारी 2025मध्ये 76,000 जो काय भाव आहे तो एप्रिलमध्ये त्या ठिकाणी 80 ते 85 हजाराच्या पार गेला. त्यावेळेस अशीच एक बातमी आली होती जी ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा एकदा येणार आहे आणि ती म्हणजे अचानक सोशल मीडियावरती अफवा पसरली की सगळीकडे एक मेसेज फिरू लागला, तो म्हणजे सोन्याचे बाजारभाव कोसळले, ते आले 25,000वरती. आता ही बातमी त्या ठिकाणी वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. गुंतवणूक म्हणून खरेदी केलेलं जे काय सोनं होतं ते लोक त्या ठिकाणी मोडायला निघाले. आता याच दरम्यान नाशिकच्या सराफा बाजारामध्ये अक्षरशः लांबच लांब रांगा लागल्या. लोकांनी घाबरून सोनं विकलं, त्यामुळे घाबरून जायचं नाही, एक गडबड करायची नाही, कारण की ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार आहे. अमेरिकेने देशाला एक धमकी दिली आणि त्या धमकीमध्ये त्यांनी सांगितलं की पेट्रोल डिझेल तर यासोबत त्या ठिकाणी स्वस्त तर होणारच आहे, पण त्यासोबत सोन्याच्या दरामध्ये देखील त्या ठिकाणी मोठी बातमी दिली जाणार आहे. आता बघा, आता यामुळे लोकांमध्ये त्या ठिकाणी उत्सवाचं वातावरण आहे, कारण की ऑगस्टमध्ये 10 ग्रॅम सोन्याचा दर हा काय असणार आहे याचा भाव देखील त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. आणि हे ऐकतात सोन्याचे दर जे आहे ते 80 ते 85 हजारहून डायरेक्ट 1 लाख रुपयाचा आकडा त्या ठिकाणी पार झाला. पण पुन्हा हे जे काय सोनं आहे ते 97, 98, 99 हजाराच्या आसपास त्या ठिकाणी ट्रेड करताना दिसत आहे.
आता तुम्ही मागच्या आठवड्यापासून जर पाहिलं असेल की त्या ठिकाणी सोनं जे काय आहे ते 90 ते 92 ते 96 हजारांच्या घरात त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यावेळेस असा प्रश्न निर्माण झाला होता की सोनं परत कमी होतं की काय. बघा, आता ऑगस्ट महिन्याचा अंदाज त्याच्या ठिकाणी याच्यापेक्षा थोडा वेगळा आहे, कारण या महिन्यावरती त्या अंदाजानुसार सोनं वाढतं की कमी होतं असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आता निर्माण झाला आहे. त्यामुळे लोक सोनं खरेदी करावं की थांबावं, लगीन सराईसाठी आत्ता सोनं घ्यावं की नंतर घ्यावं असा प्रश्न देखील लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी येत आहे. परंतु अमेरिकेतील सराफा बाजारामधून मिळालेल्या एका ठोस माहितीनुसार महत्त्वाचे अंदाज त्या ठिकाणी आता वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पहा. बघा मित्र हो, आता याआधी अमेरिकेच्या सराफा बाजारामधून त्या ठिकाणी एक ते एक दोन एक अंदाज त्या ठिकाणी आला होता. 2 ते 3 महिनेपूर्वी हा अंदाज आला होता. या अंदाजाने पूर्ण सराफा बाजारात त्या ठिकाणी धुमाकूळ घातला. सोन्याच्या दुकानांच्या पुढे ग्राहकांच्या लांबच लांब रांगा लागल्या, परंतु दुर्दैवाने हा अंदाज त्या ठिकाणी खोटा ठरला. हा अंदाज असा होता की सोन्याचे जे काय बाजारभाव आहे ते 50 ते 55 हजाराच्या दरम्यान त्या ठिकाणी येणार. त्या ठिकाणी असं ते काय जॉन विल्स आहे यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आता हे जे काय जॉन विल्स आहेत यांच्या त्या ठिकाणी ज्या सोन्याच्या खाणी असतात या सोन्याच्या खाणीचे त्या ठिकाणी आर्थिक सल्लागार म्हणून हे काम पाहतात. जवळपास अमेरिकेतील 40 सोन्याच्या खाणींच्या कंपन्यांचे ते आर्थिक सल्लागार म्हणून त्या ठिकाणी काम करतात. तर यांनी सोनं 50 ते 55 हजार रुपयाच्या दरम्यान येईल असं त्या ठिकाणी भाकीत केलं होतं, परंतु हे सपशेल त्या ठिकाणी खोटं ठरलं आणि 78,000 जे काय सोनं आहे ते जाऊन पोहोचलं डायरेक्टली 1 लाखाच्या वर. याच वेळेस दुसऱ्या कंपनीने आणि सोन्याच्या बाजारभावाच्या बाबतीत अंदाज वर्तवला, तो ऐकून तुम्ही अगदी त्या ठिकाणी आश्चर्यचकित व्हाल. मग ते दुसऱ्या कंपनीने असं सांगितलं, जो काय तो अंदाज दिला होता तो दिला होता त्या ठिकाणी सिंगापूरमधून. आता यांच्या माहितीनुसार जगातल्या ज्या काय मोठ्या मोठ्या बँका असतात, जसे की भारताची रिझर्व्ह बँक आहे, त्यानंतर चायनाची जी काय फेडरल बँक आहे किंवा अमेरिकेची जागतिक बँक आहे, अशा बँका त्या ठिकाणी सोनं खरेदी करून ठेवतात आणि म्हणून सोन्याचा तुटवडा त्या ठिकाणी मार्केटमध्ये जाणवतो. आणि या अंदाजानुसार जवळपास सोन्याचं जे काय बाजारभाव आहे ते 1,37,000चा टप्पा पार करणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे ज्यांचं सोनं खरेदी करून झालं आहे ते अतिशय खुश वातावरणामध्ये त्या ठिकाणी आता दिसत आहे. परंतु ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्या पायाखालची जमीन अक्षरशः त्या ठिकाणी आता घसरली आहे. आता येऊयात आपण तिसऱ्या अंदाजाकडे. आता तिसऱ्या अंदाजाच्या आलेल्या ऑगस्टमधल्या रिपोर्टनुसार आता या महिन्यात सोन्याच्या किमती त्या ठिकाणी स्थिर राहणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. मग यामध्ये सोन्याचा जो काय बाजारभाव अभ्यासकांचे जे काही विश्लेषक आहेत यांच्यामध्ये सोन्याचे जे काही दर आहे ते 88,000 ते 95,000च्या त्या आसपास त्या ठिकाणी राहू शकतात. पण इथं 1 ऑगस्टपासून अमेरिकेने भारताला एक धमकी दिली आहे. त्याच्यामध्ये म्हणजे अमेरिकेनं असं म्हटलं आहे, क्रूड ऑइल झालं, सोयाबीन झालं, मका झालं, ह्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही आमच्याकडून खरेदी करा. पण भारतानं या धमकीला अजिबात त्या ठिकाणी जुमानलेलं नाही. भारतानं अजूनही कच्चं तेल त्या ठिकाणी रशियाकडूनच घेणं त्या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे.
यासोबतच अमेरिकेतून आलेल्या एका पक्क्या माहितीनुसार 1 ऑगस्टपासून भारतात देखील त्या ठिकाणी नवीन धोरण त्या ठिकाणी राबवलं जाणार आहे आणि या ठरवलेल्या धोरणानुसार सोन्याच्या बाजारभावाच्या बाबतीत अनेक शंका कुशंका त्या ठिकाणी होत्या, परंतु याला आता त्या ठिकाणी पूर्णविराम लागला आहे. जर तुम्ही लगीन सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल आणि ते असेल तर ते टप्प्याटप्प्यानं खरेदी करा, कारण सोन्याचे बाजारभाव कोसळण्याची अजिबात त्या ठिकाणी वाट पाहू नका. कारण ऑगस्ट महिन्यामध्ये सोन्याचा दर जो काय आहे तो 92,000 ते 95,000च्या दरम्यान असण्याची शक्यता त्या ठिकाणी आता वर्तवली गेली आहे. बघा मित्र, अर्थशास्त्रातील तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार म्हणजे सोन्यात गुंतवणूक करण्याचा हा एक त्या ठिकाणी चांगला एंट्री पॉईंट त्या ठिकाणी असू शकतो. शिवाय ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे त्यांनी जरा थांबा, कारण हे थांबणं त्या ठिकाणी तुमच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे असं अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेली जी काय माहिती आहे ती विविध इंटरनेट सोर्सेस किंवा विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतली आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्याआधी स्वतः अभ्यास नक्की करा. सोबतच तुमच्या आर्थिक सल्लागाराला किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला सुद्धा त्या ठिकाणी विचारणं तुम्हाला त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता जो काय आलेला अंदाज आहे त्या आलेल्या अंदाजानुसार ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच हा जो काय व्हिडिओ आहे तो एज्युकेशनल पर्पजसाठी त्या ठिकाणी बनवला गेला आहे. त्यामुळे तुम्ही सोने खरेदी करणार का, विकणार का की अजून वाट पाहणार, हा सर्व निर्णय त्या ठिकाणी तुमचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या शहरांमध्ये सोन्याला आज काय भाव मिळतोय हे सांग कमेंटमध्ये करायला देखील त्या ठिकाणी विसरू नका. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. भेटूयात पुढच्या एका नवीन माहितीचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्र हो, धन्यवाद.